kokanshahi प्रस्तुत तरुणाईच्या मनात काय. नमस्कार, आपण पाहताय kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय घोगळे kokanshahiच्या तरुणाईच्या मनात काय या विशेष कार्यक्रमामध्ये आपण सर्वांचं स्वागत करतोय. दर्शक हो, आपण आलो आहोत पणदूर कॉलेजमध्ये, पद्मश्री बाबासाहेब वेंगुर्लेकर कॉलेज पणदूर तिठा या ठिकाणी आपण आलेलो आहोत. काही विद्यार्थी आपल्या सोबत आहेत, तरुण आहेत. या तरुणांच्या मनात नेमकं काय आहे ते आपण जाणून घेऊया. जास्त वेळ न घालवता आपण आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करूया. बरं ताई, काय सांगशील, नाव कसं तुझं,
कल्पिता आत्माराम परब.
कुठून येतेस, गाव कुठून?
ओरोस.
बरं, लोकसभेची निवडणुका अगदी तोंडावर आल्यात. सात मेला आपली लोकसभेची निवडणूक आहे. जो उमेदवार निवडून येणार आहेत, कसा उमेदवार पाहिजे, काय अपेक्षा आहेत?
अ, उमेदवार अ, सुशिक्षित असावा आणि जे लोकांच्या समस्या आहेत त्या त्या जाणून घेतल्या पाहिजेत अ, किंवा जे रस्ते लाईन आहेत किंवा शिक्ष शैक्षणिक काय प्रॉब्लेम असतील तर ते सोडवले पाहिजेत, आरोग्यविषयक काय असतील तर, आणि रोजगार अ, दिला पाहिजे तरुणांसाठी.
बरं, इथल्या इथे रोजगार उपलब्ध तरुणांना झाला पाहिजे का, तुला काय वाटतं?
हो.
त्यासाठी काय करावं
अ, त्यासाठी ते जे व्यवसाय काय असतील तर अ, अ, उपलब्ध केले पाहिजेत. अ, परत अ, काही निधी असेल व्यवसायासाठी तो आम तरुणांसाठी उपलब्ध केला पाहिजे. आणि छोटे छोटे जे व्यवसाय आहेत अ, त्यासाठी त्यांना मदत केली पाहिजे किंवा अ, काही व्यवसाय आहेत किंवा योजना आहेत ज्या अ, तरुणांना माहीतच नसतात इथल्या इथे, तर त्या अ, त्याबद्दल माहिती दिली पाहिजे तरुणांना. मग अ, स्थलांतर होणार नाही आणि इथेच आपल्याला व्यवसाय मि मिळेल.
लागेल? ताई, तुझ्याकडे येतो मी. कोकणात मोठमोठे जेव्हा प्रोजेक्ट येतात, कोकणी माणसांकडून त्यांना विरोध केला जातो. त्यामुळे काय होतं, बाकीचे लोक जे असतात कोकणाच्या व्यतिरिक्त इतर जिल्ह्यातले, त्याच प्रकल्पांचं तेच लोक स्वागत करतात आणि हे आपले मोठमोठे प्रकल्प कोकणाच्या बाहेर जातात आणि आपल्या कोकणाचं नुकसान होतं असं तुला वाटतंय का? तेच जर प्रोजेक्ट कोकणात आले तर कोकणाला काय फायदा झाला?
आपल्या इथेच प्रोजेक्ट केले पाहिजेत, कारण की आपल्या इथे जास्त करून काही प्रकल्प होत नाही, त्यामुळे रोजगार भेटत नाही. जर इथे प्रकल्प केले तर इथे रोजगार भेटतील आणि सगळ्यांना बाहेर कुठे स्थलांतर व्हायला भेटेल नाही असं त्यामुळे.
ताई, तुला काय वाटतं, कोकणात रोजगार उपलब्ध झाला पाहिजे का?
हो.
तर त्यासाठी काय करावं लागेल रोजगार उपलब्ध होण्यासाठी?
रोजगार उपलब्ध होण्यासाठी जास्तीत जास्त आपल्याकडे कंपन्या आल्या पाहिजेत किंवा उद्योगधंदे झाले पाहिजेत किंवा पर्यटन स्थळं झाले पाहिजेत.
बरं, काही विद्यार्थी देखील आहेत, पुरुष आहेत, त्यांच्याकडे मी जातोय, त्यांना काय नेमकं म्हणायचंय? पहिलं तुझ्याचकडे येणार आहे मी, मगाशीच म्हटलेलं तुला. बरं, तुझं नाव कसं?
अ, ऋषी मान्यकर.
गाव कुठे तुझं?
बोडगे.
तुला काय वाटतं, कोकणात रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या पाहिजेत का?
हो, नक्कीच. अ, कोकणात रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या पाहिजेत, कारण मोस्टली आपले जी युवक आहेत ते कोल्हापूर असो, पुणे असो, गोवा असो, इथे मोस्टली रोजगारासाठी जातात. आणि मला वाटतंय कोकणाचा विकास हा कोकणाची जी ऑथेंटिसिटी आहे ती पकडून कोकणाचा विकास झाला पाहिजे. आणि जर उमेदवार पहिला म्हणजे शिक्षित असला पाहिजे, लोकांचे प्रश्न त्याला माहीत असले पाहिजे, ग्राउंडेड असला पाहिजे. सो तोच विकास कंटिन्यू घेऊन जाणारा उमेदवार पाहिजे. आणि कोकणाचा विकास हा सध्याच्या स्थितीला गरजेचा सगळ्यात इम्पॉर्टंट विषय.
बरं, शिक्षणानंतर कोकणामध्ये थांबणार की कोकणाच्या बाहेर जाणार?
अ, कोकणाच्या बाहेर प्रश्न सगळ्यात मोठा क्वेश्चन मार्क आहे हा. बट जर कोकणात तशा फॅसिलिटीज अवेलेबल असल्या तर नक्कीच कोकणामध्ये राहायला आवडेल.
कोकणातून बाहेर का जावं लागतंय, काय कारण आहे?
कारण तेवढ्या अ, चांगली सोयी नाही आहेत अजून शिक्षणाच्या आपल्या sindhudurg जिल्ह्यात, या कोकणात, पूर्ण कोकणात म्हणा तुम्ही. आणि त्यामुळे बाहेर जावं लागते नक्कीच युवकांना रोजगारासाठी.
येणारच पुन्हा तुझ्याकडे. दादा, काय सांगशील, तुझं नाव कसं,
माझं नाव कुलदीप जाधव माणगावकर.
कुठे राहतोस?
वर्ध्यामध्ये राहतो.
बरं, निवडून येणारा जो उमेदवार आहे, तुझ्या अपेक्षा काय त्याच्याकडून?
म्हणजे आता बघायला गेलं तर प्रत्येक गावामध्ये ना आमच्या वयाचे पोरगे ना बरेच अशिक्षित आहेत. कारण त्यांना संधी कुठे भेटत नाही. कारण ते बोलतात की आता इथे हेच नाही तर पुढे करायचं काय? मग त्यांना बाहेर जाण्यासाठी पैसे पण नाही त्यांच्याकडे. काही गरीब पण आहेत. तसे बरेच लोकं आहेत की जे आता छोटी छोटी कामं करतात, काय कलर पेंटिंग वगैरे करायला इथेच राहतात. त्यांच्याकडे सगळ्या गोष्टी असून पण, स्किल असून पण ते इथेच राहतात. कारण त्यांच्याकडे संधीच नाहीत ना पुढे कुठच्या गोष्टी जाण्यासाठी. म्हणून सगळे तर स्थलांतर होतात मुंबईला. काय जर एवढ्या ती स सरकारने ते इथे आणले सगळ्या गोष्टी तर इथले इथे राहू शकतात सगळे, असं एवढं.
बरं, हे स्थलांतर होणारच आहे, जे रोकायचं असेल तर काय करावं लागेल?
अ, आता जे सरकार निवडून येईल ना त्याने इथे संधी आणल्या पाहिजेत रोजगाराच्या.
संधी.
हां, रोजगाराच्या संधी आणल्या पाहिजेत जास्तीत जास्त, तर इथले लोक इथेच राहतील. मग कोकणाचं पर्यटन पण जरा वाढेल. त्यांनी जर पर्यटनमध्ये जर आपली डेव्हलपमेंट केली तर राहतील इथेच.
बरं, आपला sindhudurg जिल्हा पर्यटन जिल्हा म्हणून घोषित झालाय, तुला वाटतं पर्यटनात्मक कोकणचा विकास, sindhudurg जिल्ह्याचा विकास झालाय का? तुला काय वाटतं?
अजून तरी नाही झालं आहे. फक्त आपल्याकडे malvan, देवबाग, तारकर्ली यापुरते थोडे थोडे डेव्हलपमेंट होत आहेत. अजून असे बरेच आहेत, vengurla आहे, हे आहे, कोणते vengurla, अजून कोणता, हां निवती वगैरे, असे बरेच समु समुद्रकिनारे, तिथे पण आपण डेव्हलपमेंट करू शकतो. पण आपल्या सरकारमुळे तिथे एवढं डेव्हलपमेंट होत नाही आहे. सो आता जे काही सर जे सरकार येईल त्यांनी त्यावर पण लक्ष दिलं पाहिजे. आपला जिल्हा पर्यटन जिल्हा म्हणून घोषित झाला आहे, पण त्याच्याकडे अजून तेवढा लक्ष दिलेलं नाही आहे. सो त्याच्यावर त्यांनी काम केलं पाहिजे.
नक्कीच दादा, खरं तर कोकणातल्या प्रत्येक गावामध्ये पर्यटन आहे, परंतु लोकांची मानसिकता अशी झाली आहे कोकणचं पर्यटन म्हणजे sindhudurg किल्ला, malvan शहर, तारकर्ली आणि देवबाग. खरं तर इतर गावं जेव्हा दृष्टिक्षेपात येतील, प्रकाश झोतात जेव्हा येतील तेव्हा कोकणच्या पर्यटनाचा विकास हा निश्चित झालेला असेल. खरं तर त्या ठिकाणी रोड नेटवर्क, रस्ते झाले पाहिजेत. ज्यावेळी असे रस्ते वगैरे त्या ठिकाणी होतील तेव्हा कोकणचा विकास झालेला असेल, त्या ठिकाणी पर्यटक मुद्दामहून कोकण ते गाव पाहण्यासाठी जातील, त्यावेळी तिकडचा व्यवसाय वाढेल, हॉटेल व्यवसाय वाढतील, लॉजिंग अँड बोर्डिंगचे व्यवसाय वाढतील, टूर्स अँड ट्रॅव्हल्सचे व्यवसाय देखील वाढतील. मित्र, तुझ्याकडे येतोय सगळ्यात महत्वाचा प्रश्न, आरोग्याचा प्रश्न. तुझ्या गावची आरोग्य व्यवस्था कशी आहे?
आमच्या गावची आरोग्यव्यवस्था अजिबात चांगली नाही आहे, कारण तिथे उपकेंद्र आहे पण त्याच्यात काहीच सुविधा मिळत नाही आम्हाला. कारण वर्धे.
गाव कोणतं म्हणाला?
हो, अजिबात सुविधा नाही. काय गेलं तर सांगतात की सरकारी दवाखान्यात जावा किंवा ओरसमध्ये जावा असे बोलतात.
नक्कीच सगळ्यात महत्वाचा प्रश्न या ठिकाणी मांडलेला आहे. गावाची आरोग्य व्यवस्था ठीक नाही आहे. खरं तर एखादा सिरियस पेशंट असेल तर त्या ठिकाणहून kudal किंवा ओरोसच्या ठिकाणी पाठवलं जातं पेशंटला. कधी कधी त्या ठिकाणी देखील काम होत नाही. अगदीच सिरियस पेशंट असेल तर गोवा, बांबोळी किंवा मुंबईच्या ठिकाणी हलवण्याचं त्या ठिकाणी सांगितलं जातं पेशंटला, पण तेवढ्या कालावधीमध्ये पेशंट दगावण्याची देखील शक्यता आहे. त्यामुळे आरोग्य व्यवस्था जी आहे सगळ्यात महत्वाची, ती सुधारणं महत्वाची आहे. मी तुमच्याकडे पुन्हा एकदा येतोय. ताई, शिक्षण व्यवस्था, शिक्षण हा उद्याच्या भारताचा पाया आहे असं म्हटलं जातं. मराठी आहोत आपण सगळेजण, मराठी शाळा वाचल्या पाहिजेत, मराठी शाळा वाचल्या पाहिजेत नेहमी आपण नारा देतो. मराठी शाळांची आताची अवस्था काय आहे? मुलं तरी आहेत का तिथे?
नाही, म्हणजे मी जेव्हा मराठी शाळेत होते तेव्हा आमच्या अ, आमच्या वर्गात तीस किंवा चा- असे बत्तीस वगैरे असायचे. आता टोटल पन्नास किंवा असे असे खूपच कमी असतात. आणि अ, आता जरी अ, ब- विचारायला गेलं की कोणत्या शाळेत आहेस, तर मग ते डॉन बॉस्को किंवा असं सांगतात मुलं, आणि त्यांना मराठी काहीच येत नाही. आणि अ, जेव्हा मराठी भाषा दिन असतो तेव्हा आपण मराठीबद्दल खूप बोलतो, पण अ, जे गरज आहे मराठी वाचवण्याची, शा- त्यासाठी शाळा असणं गरजेचे आहे. मराठी शाळा ती आता नीट नाही आहे. आणि त्याचं मेन असं कारण वाटतं मला की इथे रोजगाराच्या संधी नसल्यामुळे आपणच आता, मी आता शिकल्यावर मुंबईला किंवा जॉबला जाणार, मग तिथेच चाल- तिथेच स्थायिक झाले की मग माझी फॅमिली किंवा असेल तर ती तिथेच, मग त्यामुळे गावात अ, माणसंच नाही आहेत आता बघायला गेली तर. त्यामुळे अ, मराठी शाळेंची अशी अवस्था आहे असं मला वाटतं.
ताई, मी तुझ्याकडे येतो पुन्हा एकदा. काय सांगशील तुझ्या गावातील मराठी शाळांची अवस्था?
अ, आता तरी आपण सगळे बघायला गेलो की मराठी शाळेत कोण टाकत नाहीत, कारण की जास्त तिकडे अ, उपलब्ध नाही आहेत काय काय सामान. त्यामुळे मला असं वाटतं की मराठी शाळा ही अ, विकसित झाली पाहिजे आणि सगळ्यांनी मराठी शाळेतच जायला पाहिजे, कारण की मराठी भाषा आपली खूप इम्पॉर्टंट आहे. त्यामुळेच.
नाही, मी काय म्हणतोय, मराठी शाळेत जायला आधी मुलं तरी आहेत का इथे?
नाही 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 मुलं नाही, कारण की तेच इथे जास्त जॉब वगैरे नाही आहे, त्यामुळे सगळेजण बाहेर जात आहेत.
का नेमकं कारण काय?
मग बाहेर गेल्यामुळे त्यांची फुल फॅमिली तिथे शिफ्ट होते, त्यामुळे सगळे शिफ्ट तिकडे झाल्यामुळे मुलंच नाही आहेत. तो प्रॉब्लेम आहे इथे. मग इथे रोजगार भेटले पाहिजेत.
गाडी सगळी जी आहे ती कुठेतरी रोजगाराकडे येऊन अडते. इथे रोजगार नसल्यामुळे कालांतरानं लोक जे आहे तिकडचा तरुण जो आहे तो शहराच्या ठिकाणी स्थलांतरित होतोय, त्यामुळे इथे माणसं इथे नाही आहेत. त्यामुळे मराठी शाळांची अवस्था जी आहे या ठिकाणी बंद पडायला आल्यात मराठी शाळा. खरं तर आंगणेवाडीची जत्रा आली, शिमगा आला, गणेशोत्सव आले, या ठिकाणी बंद दाराची कुलपं जी आहेत ती कोकणातली उघडल्याचं चित्र पाहायला मिळतं. चार दिवस या ठिकाणी घर उघडलेलं दिसतं, पुन्हा एकदा घरांना टाळं लावलं जातं आणि पुन्हा जो तरुण जो आहे तो पुन्हा मुंबईच्या ठिकाणी जातो आणि घरं वर्षभरासाठी पुन्हा एकदा बंद बंद होतात. हे चित्र कुठेतरी बदलणं गरजेचं आहे. हे तेव्हाच शक्य आहे जेव्हा कोकणामध्ये रोजगार येईल. कोकणामध्ये रोजगार जर यायचा असेल तर मोठमोठे उद्योग ज्यांना आपण विरोध करतो कोकणी माणूस, तो विरोध न करता त्यांचं स्वागत केलं पाहिजे. त्याच वेळी कोकणात रोजगार येईल, कोकणचा शाश्वत विकास हा त्याच वेळी झालेला असेल. मी पुन्हा तुझ्याकडे येतो ताई, आरोग्य व्यवस्था गावची कशी आहे तुझ्या?
अ, आत्ता सध्याच्या ह्याला खूप आता आमचा आम्ही ओरोसला राहतो, तर तिथे आम्हाला एकच गव्हर्नमेंट आहे, प्रायव्हेट पण आहेत, पण अ, जास्तीत जास्त करून सगळे सिव्हिलकडे जातात, पण तिथे हवी तशी हे व्यवस्था नाही आहे. आता अ, सध्याच्या कंडिशनला ॲक्सिडेंट खूप होतात, तर तिकडे ॲम्ब्युलन्स थोडी लेट पोचते, मग थोडं अ, अ, ह्याच्याबद्दल पेशंटबद्दल पण हे पाहिजे. आणि तिकडे नेल्यावर मग लगेच तिकडे सांगतात की गोवा शिफ्ट व्हा, इकडे व्हा. सो एवढं व्यवस्था नाही आहे आमच्या ह्याच्यात पण.
ताई, कोकणचा सगळ्यात महत्त्वाचा व्यवसाय म्हणजे पर्यटन व्यवसाय असं म्हणतात, पण खरोखरच कोकणचं पर्यटन तेवढं सुधारलंय का? तुला काय वाटतं?
एवढं नाही आहे, पण अ, आत्ता आजूबाजूला बीच आहेत, तिथे थोडी सुधारणा झाली पाहिजे. मग आपण सगळे आता बाहेरचे लोक आले की ते जास्त ते आवडतं त्यांना कोकणात, पण ते जास्त तिथनं प्रेफर गोवा वगैरे करतात. सो आपल्याला वाटतं की जास्त हे झालं पाहिजे.
तुला काय वाटतं, पर्यटनात्मक विकास जर कोकणचा झाला तर कोकणचा शाश्वत विकास झालेला असेल का? तुला काय वाटतं?
हो, नक्कीच.
ताई, तुझ्याकडे पुन्हा येतोय. शिक्षण व्यवस्था, शिक्षण हा उद्याच्या भारताचा पाया आहे. शिक्षण त्यासाठी मराठी शाळा आधी सर्वप्रथम वाचल्या पाहिजेत. इव्हन आमचे पालक असतील, आम्ही असो, मराठी शाळांमध्ये शिकूनच इथपर्यंत आलेलो आहोत. त्या मराठी शाळा वाचल्या पाहिजेत का आणि त्या वाचण्यासाठी काय केलं पाहिजे?
अर्थातच मराठी शाळा वाचल्या पाहिजेत, कारण मी ज्या शाळेत शिकत होती त्या शाळेची आता पटसंख्या पन्नास चाळीस अशीच आहे. सगळेजण जो तो सगळ्यांना वाटतं की आपल्या मुलाला इंग्लिश यायला पाहिजे, जो तो आपला डॉन बॉस्को घालतो, इंग्लिश मिडियमला घालतात, त्याच्यामुळे वाचलेच पाहिजे.
पण प्रश्न असा आहे, मराठी वाचल्या पाहिजेत तर शाळेमध्ये मुलं गेली पाहिजेत मराठी शाळेत. मराठी शाळेत जायला मुलं जायला आधी मुलं इथे आहेत का?
नाहीच आहेत,
का नाही आहेत?
कारण तशा रोजगाराची संधी वगैरे नाही आहे.
लहान मुलांना रोजगाराची संधी मग
नाही, कारण फॅमिली सगळे तिकडे शिफ्ट होतात ना बाहेरच्या देशा त्याच्यामुळे इथे तसे नाहीच आहे संधी, त्याच्यामुळे लोकसंख्या पण इथली कमी आहे.
अच्छा अच्छा. आपण पुन्हा पाहतोय कुठेतरी गाडी जी आहे ती रोजगाराकडे येऊनच थांबलेली आहे. इथे रोजगार उपलब्ध न झाल्यामुळे एखादा तरुण असेल तो आपल्या कुटुंबासहित शहराच्या ठिकाणी स्थायिक होतो आणि तिथेच त्याची पुढची पिढी जी असते ती देखील तिथेच वाढते. त्यामुळे मराठी शाळांमध्ये मुलं नाही आहेत आणि मराठी शाळांची पटसंख्या कमी होण्याचं हे महत्वाचं कारण आहे, ते म्हणजे स्थलांतर. आणि स्थलांतर का होतंय तर इथे रोजगार उपलब्ध नसल्यामुळे. सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, कोकणी मुलांना लग्नासाठी मुली मिळत नाहीत, खरं आहे का?
हो, खरं आहे.
का रे असं का?
कारण प्रत्येक मुलगी सांगते की आम्हाला बाबा सेटल झालेला मुलगा पाहिजे, त्याच्यामुळे. आणि कोकणात तर कोण राहायलाच बघत नाही आहे, कारण तिथे व्यवसायच नाही आहे काय.
बरं, सेटल झालेला मुलगा म्हणजे काय नेमकं?
सेटल म्हणजे सर असं नाही, पोरींचा विषय कसा आहे त्यांना, हां पोरींचा विषय म्हणजे कसा आहे त्यांना त्यांचा अ, नवरा तो एकदम परफेक्ट पैशावाला वगैरे हवा असतो.
पोरींचं पैसेवाला,
आणि गावात राह ते का बघत नाही, मुंबईवाला कशाला हवा, तर त्यांना गावामध्ये जो मुलगा आहे त्याच्याकडे पैसा वगैरे नसतो. मुंबईवाले कसे पैसेवाले असतात वगैरे, हां <laughs> त्यांच्यामुळे <laughs> हां त्यामुळे त्यांना ते अ, मुंबईची मुलगी हवी असतात.
पैसेवाले, पैसेवाले. बरं, ह्याच्यामध्ये गावी पैसेवाले नसतात, मुंबईत पैसेवाले असतात, खरं आहे काय?
अ, तसा विषय नाही आहे. विषय कसा आहे की कोकणातल्या लोकांना ॲग्रिकल्चर हा त्यांचा मूळ व्यवसाय आहे आणि आजकाल बरीच मुले कशी I T इंडस्ट्रीमधले या इंजिनिअरिंग या इतर जे क्षेत्रात एक वेल नाव एक त्यांचं आहे, त्या क्षेत्रातील अशी मुलगी असतात त्यांना बघतात. आणि ॲग्रिकल्चर हा थोडा म्हणजे काय म्हणतात ते अ, जास्त पॉप्युलर नाही आहे इतर सेक्टर्सपेक्षा, त्यामुळे जरा अ, नजरअंदाज करतात.
मुलींकडे जातोय, ह्या प्रश्नांचं उत्तर आपण मुलींकडे घेऊया. बरं ताई, मुलगा मुंबईचा पाहिजे की गावचा पाहिजे?
सेटल झालेला पाहिजे.
गावचे मुलगे सेटल असतात का आधी?
अ, नाही, म्हणजे त्या आता सध्या म्हणायला गेलं तर अ, तेवढ्या नोकऱ्या नाही आहेत आणि अ, अपेक्षा असतात आणि अ, प्र म्हणजे मुलगी स्वतः शिकलेली आहे आणि मग तिला जर अ, तसाच नवरा हवा असेल ना, आपल्या कॅपेबल जो असेल तसाच नवरा पाहिजे.
खरंय, खरंय.
मग अ, ती बोलेल की जर मी एवढी शिकले आणि आम्हाला इथे गावी गावात जर संधी मिळत नसेल अ, तर माझ्या शिक्षणाचा उपयोगच नाही. मग त्यासाठी ती मुंबईचा नवरा वगैरे बोलतच म्हणजे हवाच असेल तिला.
ओके. पण इकडे मुलगा असेल, इकडे चांगली इन्कम मुलग्याचा असेल तर चालेल का कोकणातला मुलगा?
हो चालेल नक्कीच, कारण की मी इथलीच आहे आणि मला चालेलच.
खरं तर कोणाच्याच मनात नसतं आपलं बालपण, लहानपण जे असतं, आपले आई वडील गावी असतात, मनावर काळजावर दगड ठेवून आपल्याला खरं तर बाहेर जावं लागतं नोकरीच्या निमित्तानं. पण रोजगार इथे उपलब्ध झाले तर हा निर्णय मुलांना घ्यावा लागणार नाही. ताई, मी पुन्हा तुझ्याकडे येतोय. तुला कुठचा मुलगा पाहिजे, गावचा की मुंबईचा?
खरं तर गावचा अ, चांगलाच वाटेल, कारण मी स्वतः कोकणात राहिले आहे. आणि आता रोजगाराचं म्हणायला गेलं तर इथे जसं अ, आता जसं मुंबईला आहे तसं जर इथे सुधारणा झाल्या तर नक्कीच इकडचा चा चालेल.
ताई, मी पुन्हा तुझ्याकडे येतोय. इकडे जर मुलाला चांगला रोजगार असेल तर गावचा मुलगा चालेल?
हो, नक्की चालेल. इथे जर सोयी असतील मुलांसाठी तरी ऑफकोर्स इथेच चालेल, कारण की इथे ना जास्त करून नोकऱ्या नाही आहेत आणि अपॉर्च्युनिटी नाही आहे. त्यामुळे मुलं काय करतात, जास्त करून मुंबईला वगैरे शिफ्ट होतात. त्यामुळे मुली पण तेच पोरं हे करतात, प्रेफर करतात की त्याला जॉब आहे, नोकरी चांगली आहे. त्यामुळे मग इथे जर रोजगार तुम्ही प्रॉपर देत असाल, नोकरी जर देत असाल तर इकडचा मुलगा नक्कीच चालेल.
बरं, इथे रोजगार जर मुलाला मिळाला पाहिजे तर काय करावं लागेल त्यासाठी?
अ, इथे जास्त करून फॅक्टरीज वगैरे अवेलेबल केले पाहिजेत आणि अ, नवीन नवीन व्यवसाय आहेत ते इथे करा, म्हणजे त्यामुळे अ, पोरांना मुलं म्हणजे मुलांना नोकऱ्या भेटतील आणि असं.
रॅपिड फायर रोल आहे थोडासा. एकच प्रश्न आहे, दोन पर्याय असतील, एकच उत्तर निवडायचं आहे. नोकरी की व्यवसाय?
व्यवसाय.
नोकरी की व्यवसाय?
व्यवसाय.
व्यवसाय. व्यवसाय.
व्यवसाय. तुला काय वाटतं, मुलगा नवरा कसा पाहिजे, व्यावसायिक पाहिजे की नोकरी करणार?
व्यावसायिकच चालेल.
क्या बात आहे. व्यवसाय. व्यवसाय.
व्यवसाय.
व्यवसाय.
व्यवसाय.
व्यवसाय.
सगळेच जण म्हणतायत की व्यवसाय, पण बघा व्यवसाय म्हणताय, नोकरी करणार नाही ना सगळे. नोकरी पण महत्वाची आहे, अनुभवासाठी नोकरी ही केलीच पाहिजे. खरं तर ही कुठेतरी एक क्रांती घडते मुलांमध्ये म्हणायला हरकत नाही. जोपर्यंत चांगलं शिक्षण म्हणजे चांगली नोकरी ही कन्सेप्ट जोपर्यंत आपण बदलत नाही तोपर्यंत आपल्या समाजामध्ये, आपल्या देशामध्ये सुशिक्षित नोकरच जन्माला येणार येणार आहेत. ती कुठेतरी कन्सेप्ट बदलणं गरजेचे आहे. क्रांतीची ठिणगी कुठेतरी पडलेली आहे. प्रत्येक जण स्वतःचा व्यवसाय करणार आणि मुलींना सुद्धा व्यावसायिक नवरा पाहिजे असं मुली देखील म्हणतायत. निश्चितच क्रांतीची ठिणगी आता पडलेली आहे. पुढे मोठा वणवा पेटलेला आपल्याला पाहायला मिळेल. तरुणाईच्या मनात काय या विशेष कार्यक्रमामध्ये इथेच थांबतोय. अजून देखील कॉलेजेस आहेत, आपण त्या ठिकाणी जाणार आहोत. तुर्तास इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र कुठे जाऊ नका. पाहत राहा kokanshahi चॅनल, कोकणच्या समृद्धीचं. धन्यवाद. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.